शहापूरमध्ये एनसीपी नेता रवी पाटीलवर हल्ला झाला होता. घटनेला 48 तासही झाले नाहीयेत. तोच कल्याणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ट्रॅफिक पोलिसांसोबत वाद करत भर चौकात गोंधळ घातला. हा गोंधळ निवडणूक काळात चर्चेचा आणि टीकेचा धनी ठरलाय, कारण हा गोंधळ तब्बल 1.5 तास भर चौकात सुरू होता. राष्ट्रवादीच्या एका बाहुबली कार्यकर्त्याला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांची दमछाक उडाली. अखेर शरद गवळी आणि त्याच्या एका साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेत गुन्हा दाखल केलाय. मात्र संधी मिळताच आरोपींचे इतर 2 साथीदार पसार झाले.
रस्त्यावर उतरला एनसीपीचा बाहुबली. भर उन्हात पोलिसांची गाळण उडाली. बाईकचं चलन फाडल्याचा वाद. नेता आणि कार्यकर्त्यांना नसता नाद. चक्की नाक्यात नेता जोमात, पोलीस कोमात. कल्याणच्या chakki naka परिसरातील ही दृश्य पहा. गर्दी जमली आहे, आरडाओरड सुरू आहे. कल्याण पूर्वेकडील chakki naka परिसरात घडलेल्या या राड्यानं एकच खळबळ उडाली. निवडणुकीच्या काळात नेता आणि पोलीस एकमेकांना भिडले, तेही क्षुल्लक कारणातून. दृश्यात काळ्या रंगाचा शर्ट घातलेला हा आहे एनसीपीचा नेता शरद गवळी. त्याला पोलीस जीपच्या आत बसवण्यासाठी 5 ते 6 पोलिसांची प्रतिष्ठा पणाला लागली. गर्दी तमाशा पाहू लागली. हे 6 पोलीस एकत्र मिळूनही त्याला जीपमध्ये बसवू शकलेले नाहीत. त्यामुळे रस्त्यावर चर्चा घडू लागली. त्याला पकडण्यासाठी आलेले पोलीस कमी पडतायत की काय असंच वाटू लागलं. एकट्या नेत्याला 6 पोलिसांनी पकडून ठेवल्यानं नेत्याच्या शर्टाची बटणंही तुटली.
येतो येतो बाबा. आला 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 शारदा बाबा आला.
ऐकलत दृश्यात आडदांड शरीरयष्टी असलेला हा इसम शरद गवळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी आहे. शरद त्याचा एक मित्र निवेदन पुष्पराजनसाठी ट्रॅफिक पोलीस कार्यालयात आला होता. निवेदनची बाईक ट्रॅफिक पोलिसांनी नो पार्किंग मधून उचलली होती. पोलिसांनी त्याला 200 रुपये दंड ठोठावून बाईक घेऊन जाण्यास सांगितलं. मात्र बाईकला उचलताना एक ओरखडा लागला होता. त्यावरून पोलिसांचं निवेदन याच्यासोबत वाद झाला. निवेदननं आपला मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष शरद गवळीला बोलावून घेतलं. शरदनं पोलिसांना गाडीच्या ओरखड्याबाबत जाब विचारला, तेव्हा पोलीस आणि शरदच्या मित्रांमध्ये वाद सुरू झाला.
यानंतर शरदनं पोलिसांनी त्याच्या मित्रांसोबत गैरवर्तन केल्याचा आरोप करत भर चौकात वाद घालायला सुरुवात केली. वाद चिघळला आणि विकोपाला गेला.
याच्यामध्ये आरोपीची मोटरसायकल फिर्यादीने जप्त केली होती. जप्त म्हणजे त्याच्यावर केस केली होती. ती सोडवण्यासाठी येथील आरोपी आले होते. सदर हवालदारांनी सांगितलं की तुम्ही चालन भरा, दंड भरा. तर त्यांनी दंड भरण्यास नकार दिला आणि फिर्यादीच्या अंगावर धावून त्याला धक्काबुक्की केली. म्हणून सदरचा गुन्हा 353 332 प्रमाणे आम्ही दाखल केलेला आहे आणि 2 आरोपी याच्यामध्ये अटक आहेत.
पोलिसांशी हुज्जत घालणं या एनसीपी नेत्याला चांगलंच महागात पडलं, कारण कोळशेवाडी पोलिसांनी शरद गवळी आणि निवेदन पुष्पराजन या दोघांवर गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्या. त्यांचे इतर दोन साथीदार अद्यापही फरार आहेत. दोघांनाही शुक्रवारी कोर्टात हजर करण्यात आलं. त्यांची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली. मात्र राष्ट्रवादीच्या या बाहुबलीला पोलीस ठाण्यात आणण्यासाठी पोलिसांच्या नाकीनऊ आल्याची चर्चा सध्या कल्याणमध्ये रंगू लागली. ट्रॅफिक पोलीस जेव्हा बाईक उचलतात तेव्हा त्या बाईकची जबाबदारी पोलिसांची असते. अशात जर बाईकचं नुकसान झालं तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल ट्रॅफिक पोलिसांना विचारला जातोय. Amjad Khan, TV9 Marathi, Kalyan.